आपल्या बँक खात्यातून दोन कोटी रुपयांचा मनी लॉन्ड्रिंगचा व्यवहार झाल्याची भीती घालून वृद्धाची तब्बल एकसष्ट लाख एकोणीस हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली आहे. सायबर पोलिसांनी गुजरातमधून आरोपीच्या मुसक्या आवळल्या.
मूळ गुजरातचा असलेल्या मात्र सध्या पश्चिम बंगाल इथं राहणारा नेपाल निताई चरण जना असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. त्यानं फिर्यादीला फोनवर आपण मिनिस्ट्री ऑफ कम्युनिकेशन विभागातून बोलत असल्याची बतावणी केली. त्यानंतर तुमचं सिम कार्ड बंद होणार असून त्यानिमित्तानं पोलिसांकडे तक्रारीसाठी कॉल फॉरवर्ड करत असल्याचा बहाणा केला. त्याचाच साथीदार असलेल्या अन्य एकानं आपण पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून फिर्यादीला तुमचं कॅनरा बँकेत खातं उघडण्यात आलंय असं सांगितलं. त्या खात्यातून दोन कोटी रुपयांचा मनी लॉन्ड्रिंगचा व्यवहार झाला असल्याची भीती घालून फिर्यादीला त्याच बँक खात्यात रक्कम भरण्यास भाग पाडून त्यांची एकसष्ट लाख एकोणीस हजार ऐंशी रुपयांची फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच फिर्यादीनं रत्नागिरी सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला होता. साधारण एक वर्षभरापूर्वी हा गुन्हा दाखल केला होता. या संदर्भातील तपास करताना पोलिसांनी फसवणुकीच्या आर्थिक व्यवहाराबाबत बँकांकडून प्राप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी नेपाल जना हा गुजरातमध्ये असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तपास करून त्याला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.